हॅलो शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. रोजचे अपडेट बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 2 फेब्रुवारी 2025 सोयाबीन मार्केट 4000 ते 4500, उडीद 6500, हरभरा 6280 रुपये, ज्वारी 2100 रुपये, गहू 3100, बाजरी 3100 रुपये, कापूस 7425 रुपये, मूग 2200 रुपये, पपई 2000 रुपये, पेरू 2200. आणि का आपल्या यूट्यूब चॅनलवर असे रोजचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.